पालिकेच्या हलगर्जीपणामुळे अंबरनाथ शहरातील अनेक महत्त्वाच्या रस्त्यावर पतदिवे लावण्यातच आलेले नसून जिथे पोल लावले आहेत तिथेही नव्वद टक्के पतदिवे अजूनही बंद असल्याचा आरोप भाजपा पदाधिकाऱ्याकडून मंगळवारी एका पत्रकार परिषदेत करण्यात आला या विरोधात मुख्याधिकाऱ्याकडे अनेक वेळा पाठपुरावा तसेच प्रशासनाच्या विरोधात जनआक्रोश मोर्चा देखील करण्यात आला होता तरीसुद्धा अधिकाऱ्याकडून आज उद्या करत वेळ काळूपणा करीत असल्याने अद्यापही पतदिवे बंद आहेत गणपती आले आणि गेले आता नवरात्र आली तरीसुद्धा अंबरनाथ शहरातील पतदिवे जशीच्या तशी असल्याने गुरुवार दिनांक पच्चीस सप्टेंबर रोजी प्रशासनाच्या विरोधात पालिकेला टाळे ठोकून ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा भाजपा विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील यांनी दिला या प्रकरणात पालिका प्रशासनाकडून मोठा भ्रष्टाचार झाला असून केवळ काही अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही करंजुले यांनी यावेळी केला दसऱ्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून अंबरनाथ नगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याकरिता निवेदन देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले याप्रसंगी भाजपा पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत दिलीप कणसे आप्पा कुलकर्णी खानजीदी धल अजित खरात संतोष शिंदे रुपाली लठ्ठे आदी पदाधिकारी उपस्थित होते संपूर्ण शहर हे अंधारात आहे या शहराच्या आजूबाजूच्या शहरांमध्ये अंबरनाथची ओळख एक अंधेर नगरी म्हणून त्या ठिकाणी ओळखले जाते आज गणपतींचे आगमन झाले गणपतींचे विसर्जन देखील झाले परंतु रस्त्यावरचे खड्डे प्रशासनाने कोणत्याच प्रकारचं कारवाई त्याच्यावर केली नाही संपूर्ण या शहरामध्ये एखाद्या पालेगावात मध्ये राहणाऱ्या व्यक्तीला छोट्याच्या छोट्या कचऱ्याची जरी समस्या असली तर त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जावं लागतं तक्रार देण्याकरता नगरपालिकेला आम्ही गेल्या एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की नगरपालिकेच्या माध्यमातून एक हॉटलाईन नंबर त्या ठिकाणी चालू करा किंवा कर कॉल सेंटर तुमच्या माध्यमातून चालू करा ज्याच्याने त्या कॉल सेंटरचं प्रचार करून एखाद्या व्यक्तीला छोट्या छोट्या कामांसाठी त्या ठिकाणी नगरपालिकेत जायची गरज पडली नाही पाहिजे परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टींना देखील नगरपालिकेच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचं उत्तर किंवा याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई करणे आली तसेच गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही सन्मान्य मुख्य अधिकाऱ्यांना भेटलो होतो मुख्य अधिकाऱ्यांमधला आम्ही कल्पना दिली की या शहरामध्ये स्ट्रीट लाईटच्या विषयला घेऊन खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे कुठेतरी नागरिक जेव्हा स्ट्रीट लाईटचा विषय ला घेऊन पालिकेत जातात त्यांना न्यायालय लढाई चालू असणाऱ्या स्टार लाईट कंपनीचा दाखला देऊन त्या ठिकाणी पळून लावण्यात येतो परंतु आमचा जो प्रश्न आहे तो मूळ गाव्यावर आम्ही हात लावतोय की प्रत्येक ह्या दीडशे आतापर्यंत झालेल्या दीडशे प्रकल्पामध्ये फक्त दहाच प्रकल्पांमध्ये अस्तित्वात स्ट्रीट लाईट लावण्यात आले संपूर्ण बिलिंग काढण्यात त्याचा मध्ये त्याचा उल्लेख असतो सर्व काही गोष्टी होतात परंतु अस्तित्वामध्ये स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी दिसतात नाही या सर्व गोष्टींची कल्पना देऊन सुद्धा गेल्या नगर पा, नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला एक समिती गठीत करण्यात आली एक दुर्भाग्य बघा की त्या नगर समितीच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचं उत्तर हे आतापर्यंत मुख्य अधिकाऱ्यांनाच त्या समितीने दिलं नाही म्हणजे एखाद्या नगरपालिकेत मध्येच असणाऱ्या दस्तावेज तपासणं ला एक महिना किंवा चाळीस दिवस लागत नाही परंतु कुठंतरी लक्षात येत आहे की अधिकारीच त्या ठिकाणी नगर पालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना कोणत्याच प्रकारचं योग्य उत्तर किंवा काही देत का नाही कारण याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे याच्यामध्ये प्रत्येकाचे हात हे माकले गेले भ्रष्टाचारामध्ये आणि ह्या सर्व गोष्टींच कुठंतरी या नगर शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो ह्या सर्व गोष्टींना लक्षात घेत आपला ठाऊक असेल सर्वांना की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अखरा ऑगस्टला खूप मोठा एक मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला होता खूप मोठ्या प्रमाणावर नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते तेव्हा मुख्य अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व प्रश्नांची समस्या प्रश्नांचं निवारण हे एक महिन्याच्या काळात आम्ही त्या ठिकाणी देऊ परंतु आज आपण पाहू शकतो जवळपास चाळीस दिवस उलटले कोणत्याच प्रकारची कारवाई त्या ठिकाणी झाली नाही एवढं साधन आहे तर मुख्य अधिकाऱ्यांमध्ये एवढी सुद्धा हिंमत नाही की त्या ठिकाणी मुख्य अधिकारी हे विषय घेऊन आमच्याशी चर्चेला बसण्याकरता आम्ही प्रत्येक वेळेस मुख्य अधिकाऱ्यांना भेटायचा विषय केला मुख्य अधिकाऱ्यांनी काही ना काही विषय घेऊन तिथून पाय काढण्याचा विषय त्या ठिकाणी पळ काढण्याचा विषय त्या ठिकाणी केला या सर्व गोष्टींना लक्षात घेत या अंबरनाथ शहराच्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही ज्या ठिकाणी पण घेतलाय यांना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या निष्क्रिय नगरपालिकेला टाळ लावून या सर्व अधिकाऱ्यांना त्यांना त्यांची जागा त्या ठिकाणी आम्हाला आपण पाहू शकतात टाळी पण या ठिकाणी आम्ही आणलेत आणि हाच टाळ त्या ठिकाणी त्या आम्ही त्या ठिकाणी बिरो रिपोर्ट कालांतर न्यूज अंबरनाथ